Vasai विरारकरांचं जनजीवन हळूहळू पूर्वपदावर येत असताना आजही अनेक भागात पाणी साठलेलं आहे. तर विशेष म्हणजे जी महापालिका लोकांच्या घरातलं पाणी काढू शकत नाही, अशा महानगरपालिकेच्या दारातच 2 फूट इतकं पाणी साठलेलं आहे. ही दृश्य आहे आज सकाळी 11:30च्या सुमारासची. वसई विरार पश्चिमेकडे यशवंतनगर परिसरात वसई विरार शहर महानगरपालिकेचं मुख्य कार्यालय आहे. करोडो रुपये खर्च करून महानगरपालिकेने टोलेजंग असं इमारत बांधली आणि या इमारतीखाली आज 2 फूट पाणी आहे. पाऊस थांबून जवळपास 3 दिवस होत आलेले आहेत, परंतु अजूनही या भागातलं पाणी काढू शकलेले नाहीत. त्यामुळे लोकांच्या घरातलं पाणी महापालिका कसं काय काढणार हा सवाल आता उपस्थित झालेला आहे. विशेष म्हणजे हे पाणी निघण्यासाठी कुठलीच उपाययोजना केली जात नाही. महापालिकेचे आयुक्त असतील, उपायुक्त असतील, कर्मचारी असतील, नेमकं करतात तरी काय हा सवाल आता इथे उपस्थित झालेला आहे. महापालिकेच्या दारातच 2 फूट पाणी आहे, तर लोकांच्या घरातलं पाणी कधी निघणार हा सवाल आता उपस्थित झालेला आहे. ज्या भागात पाणी नाही त्या भागातलं जनजीवन हळूहळू पूर्वपदावर आलेलं आहे. आजही विशालनगर असेल, दिवाणमान असेल, गोकुळ अंगण असेल, सन सिटी परिसर असेल, नालासोपारातले अनेक परिसर असेल, आजही पाण्याखाली आहेत. लोक आजही टॅरेसचा आधार घेऊन जे आहेत की आपलं जीवन जगतायत. अनेक भागामध्ये 3 दिवस झाले लाईट देखील नाही, त्यामुळे अजून किती दिवस काढायची? गणेशोत्सव तोंडावर आलेला आहे, त्यामुळे आणखीन किती दिवस आम्हाला सहन करावे लागणार आहेत, अशी लोकांची प्रतिक्रिया आहेत. त्यामुळे एकंदरच वसई विरार महानगरपालिका नेमके करते तरी काय हा सवाल आता उपस्थित झालेला आहे. HP Live साठी प्रवीण नलावडे, वसई.